नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. बांधवांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात dhananjay munde सहआरोपी होणार. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. बांधवांनो, वाल्मिक कराड टोळी चालवत होता, त्याचे कोणाशी संबंध होते, त्याचे व्यवहार काही असतील, काही मिळकत असेल तर dhananjay munde यांना सहआरोपी करावेच लागेल, अशी माहिती पुणे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष मिलिंद पवार यांनी व्यक्त केली. dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर त्यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणात सहआरोपी करा अशी मागणी सर्व स्तरातून होते. त्यामुळे या प्रकरणात नेमका कायद्याच्या बाबी काय आहेत, खरंच मुंडे यांना या प्रकरणी शिक्षा होऊ शकते का, याविषयी मिलिंद पवार यांनी महत्त्वाची माहिती दिली. पुणे बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष मिलिंद पवार म्हणाले की, वाल्मिक कराड हा कष्टात निष्पन्न झाल्यावर त्याची टोळी समोर आली. या प्रकरणी सर्व गुन्हे दाखल झाले आहेत. वाल्मिक कराड याच्या फोनवर गुन्ह्यातील अनेकांचे कॉल आले. त्यानंतर वाल्मिक कराड आणि dhananjay munde यांचे संबंध सगळ्यांना माहिती आहेत. दोघांच्या नावावर काहीही एकत्र मिळकती असतील, दोघांचे फोन झाले असतील तर त्यांना या प्रकरणात dhananjay munde यांना सहआरोपी करण्यात यावं. परिस्थितीजन्य पुरावा म्हणजे तपास करताना पोलिसांना या प्रकरणी कसब लागणार आहे. आरोपींनी संतोष देशमुख यांना मारल्यानंतर कुठे नेले, कुणाला फोन केले हे सगळं तपासणं महत्त्वाचं आहे. त्यांचा म्होरक्या हा वाल्मिक कराड आहे. त्याचे अनेक फोन हे dhananjay munde यांना केले आहेत. dhananjay munde यांच्या बंगल्यावर काही बैठका झाल्या आहेत अशी चर्चा आहे. आता हे सगळं शोधणं सगळं काम पोलिसांचं आहे. आता वाल्मिक कराड हा टोळी चालवत होता, त्याचे कोणाचे संबंध होते, त्याचे काही व्यवहार असतील, काही मिळकती असतील तर dhananjay munde यांना आरोपी करावेच लागेल असे मिलिंद पवार म्हणाले. बी एन एस आणि I P सीमध्ये कलम नंबर वेगळे आहेत. प्रक्रिया आणि इतर सगळा तपास सारखाच आहे. एकशे वीस ब कट कारस्थान आहे. या प्रकरणी जर न्यायालयात सिद्ध झाले तर शिक्षा होऊ शकेल. या प्रकरणात मुख्य आरोपी आंधळे गायब आहे. असा संशय येतोय की ही चेन कोणीतरी ब्रेक केलेली आहे. या प्रकरणात इतर आरोपीपैकी कोणी एक तर माफीचा साक्षीदार होऊ शकतो असे ते पुढे म्हणाले. आंधळे याने फोन आणि व्हिडिओ केले, त्यानेच वाल्मिक कराडला फोन केले, त्याचे डिटेल्स गायब झाले. मुख्य पुरावे जर गायब झाले तर मोठा कसब आहे. जर असं झालं तर संशयाचा फायदा, बेनिफिट ऑफ the doubt नक्कीच आरोपींना मिळेल. एक आरोपी या प्रकरणात अजूनही फरार आहे. आंधळे सापडला तर पुरवणी दोषपत्र सादर होईल. हा थंड डोक्याने केलेला खून आहे. फाशीची शिक्षा द्यायची असेल तर दुर्मिळपैकी दुर्मिळ म्हणून हा खून खटला चालवावा लागेल. बांधवांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? dhananjay munde यांना खरंच वाल संतोष देशमुख प्रकरणात सहआरोपी केले पाहिजे का? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमात नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.